नमस्कार, मी सुजाता. गेले काही महिने वाईट घटनांची एकापाठोपाठ एक मालिका चालू आहे असं आपल्याला वाटतंय. म्हणजे पहिला पहलगामला झालेला अतिरेक्यांचा हल्ला असू दे किंवा त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर झालं, त्यानंतर आत्ता नजीकच्या काळात झालेला एअर इंडिया विमानाचा अपघात. अतिशय मन विषण्ण करणाऱ्या घटना होत्या या. म्हणजे पर्यटनाला जाताना त्या प्रवाशांच्या मनात काय भावना असतील आणि समोर आपल्या काय वाढून ठेवले याची जराही कल्पना नसलेले हे दुर्दैवी जीव. तसंच अहमदाबाद लंडनच्या प्रवासाला निघालेले वेगवेगळ्या म्हणजे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळ्या आर्थिक परिस्थितीतून आलेले पण आपल्या वैयक्तिक वेगवेगळ्या कारणांसाठी लंडनला जाणारी ही लोकं फ्लाईटमध्ये जेव्हा बसताना बोर्डिंग पास घेऊन बसताना काय भावना असतील यांच्या. प्रवासाला निघायच्या आधी आपल्या आप्तेष्टांना, आपल्या जवळच्या नातेवाईकांना विमानात बसल्याचे सेल्फी त्यांनी पाठवले. त्या निरागस मुलांचे चेहरे बघितले तरी डोळ्यात पाणी येतं. पुढच्या 5 मिनिटात आपल्यासमोर काय वाढून ठेवले किंवा प्रत्यक्ष ज्या वेळेला त्या विमानाला अपघात झाला आणि तो भयानक स्फोट झाला त्याच्यात जे एका क्षणात या सगळ्यांचे जीव गेले त्यांना कदाचित आपण कुठल्या परिस्थितीत प्रवास करतोय आणि आता आपण जाणारे या जगाचा निरोप घेणारे हे कळलंसुद्धा नसेल, इतक्या पटकन जीव गेला त्यांचा. त्या नातेवाईकांचं काय जे समोर त्यांना निरोप देऊन नुकतंच घरी आले असतील आणि जर का त्यांना टीव्हीवर ही बातमी कळली असेल, काय धक्का बसला असेल. माणसाचं आयुष्य किती क्षणभंगूर आहे या दाखवणाऱ्या या घटना आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या बाबतीत सुद्धा जरी आपण बोलायला गेलो तरी तो दोन देशातला संघर्ष होता. यामध्ये कुठल्याही दोन देश असू दे, पण जेव्हा कुठेतरी संघर्षाची ठिणगी पडते तेव्हा कुठेतरी सैनिकी कारवाई होते एका देशातून दुसऱ्या देशाकडे. पण यामध्ये होरपळतं कोण माहिती आहे? जे बॉर्डरला असतात ती गावं आणि तिथले नागरिक. ते म्हणतात ना, कण कण जमा करून किंवा आपल्या कष्टाने आपण जेव्हा स्वतःचा एक माणूस घर बांधतो, एका फॅमिलीसाठी सुरक्षित ठिकाण असतं ते, अचानक एखादी अशी घटना घडते की त्याच्यानंतर बॉर्डरवरच्या या लोकांचं आयुष्य एकदम बदलून जातं. ते त्या युद्धाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाग नसतात, पण परिणाम मात्र त्यांच्यावर होतो. या सगळ्यांच्या भावना म्हणजे पहलगामला जे गेले त्याच्यातनं जे वाचले, ज्यांचं दैव बलवत्तर होतं, आयुष्याची दोरी बळकट होती म्हणून ते वाचले आणि परत आले, पण त्यांनी स्वतःच्या काही आप्तेष्टांना तिथं गमावलं. कोणाचा नवरा असेल, कोणाचे वडील असतील, कोणाचा भाऊ असेल, ते जेव्हा घरी आले तेव्हा त्यांनासुद्धा हा धक्का पचवणं किती महत् प्रयासाने त्यांना ते शक्य झालं असेल. डोळ्यासमोरून ते दृश्य कदाचित त्यांचे जात नसतील की जे काय त्यांच्या यातना त्यांनी भोगल्या तिथे, त्याची आपण कल्पना नाही करू शकत. पण मग आजचा तुम्ही विचार कराल की हा विषय कशासाठी, तर या सगळ्याचा कॉमन एक विषय येतो, ते म्हणजे न्यूज चॅनलवर दाखवलं जाणारं या सगळ्या प्रसंगांचं, या सगळ्या खरं तर दुर्दैवी आणि गंभीर प्रसंगांचं जे ओंगळवाणं प्रदर्शन हे लोक दाखवतात ना, त्याच्यावर आक्षेप घेणारा आजचा व्हिडिओ आहे. किंवा अशा जेव्हा दुर्दैवी घटना घडतात त्याच्यानंतर बेजबाबदार राजकारण्यांची जी बेताल वक्तव्य येतात ना, त्याला आक्षेप करणारी, त्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. न्यूज चॅनल्समध्ये जेव्हा तुम्ही एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आणता आणि ज्या पद्धतीने तुम्ही ते परत परत युद्धाचं असू दे किंवा अपघाताचं असू दे, अतिरेकीचा हल्ल्याचं असू दे, जे काय वर्णन करून हॅमरिंग करून जसं काय समोर एखादा कुठला तरी थरारपट चालू आहे हे दाखवण्याचा तुमचा जो ओंगळवाणा प्रदर्शन असतं ना, ते कृपा करून बंद करा. त्या लोकांचा विचार करा जे या घटनेतून दुर्दैवाने ज्यांनी कुणाला तरी गमावलंय, त्यांचं सुदैव एवढं आहे की दैव बलवत्तर, त्यामुळे त्यांचा जीव वाचला आणि ते सुरक्षित परत आले. अगदी पहलगामला गेलेले, पण त्या घटनेच्या आधी 2 दिवस घरी परत आलेल्यांना सुद्धा अंगावर शहारा येईल, अरे आपण त्याच वेळेला 4च दिवस आधी आपण त्या ठिकाणी होतो, 2च दिवस आधी आपण त्या ठिकाणी होतो, आपलं दैव चांगलं बलवत्तर, आपल्या आयुष्याची दोरी बळकट म्हणून आपण वाचलो या भावनेत ते असतील. पण ज्या वेळेला तुम्ही एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ म्हणून ते टीव्हीवर सतत दाखवत असतात ना, त्यावेळेतल्या त्या नातेवाईकांची, त्या भोगलेल्या यातना भोगलेल्या लोकांची काय अवस्था होत असेल याचा विचार तरी आहे का हो तुम्हाला? TRPच्या नादात तुम्ही इतके आंधळे झालेले आहात की आपल्यात माणुसकीचा कुठला अंश तरी शिल्लक आहे का नाही याबद्दल पण आता शंका यायला लागली. कारण युद्ध असू दे किंवा अपघात असू दे किंवा अशा कुठल्या तरी घटना असू दे ज्या अनपेक्षित असतात, ज्या टाळता येण्यासारख्या नसतात, म्हणूनच त्याला आपण अपघात म्हणतो. पण अशा अपघाताचं प्रदर्शन मांडताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? त्या विमानाचे जे दुर्दैवाने जे विमान पडलं, टेक ऑफ केल्यानंतर जस्ट 5 मिनिटातच टेक ऑफ करताना सुद्धा त्या लोकांना कल्पना आली नसेल पुढे काय वाढवून ठेवले. ज्या इमारतीवर ते पडलं त्या इमारतीच्या आवारात जे स्टुडंट्स होते, ज्यांच्या डोळ्यात स्वप्न होती कुठेतरी डॉक्टर बनण्याची, ते तर त्या प्रवासाचा भाग पण नव्हते. पण दुर्दैव असं की त्या प्रवाशांच्या बरोबर त्यांनी मात्र प्राण गमावले. काय योग म्हणायचा हा? एक 14-15 वर्षाचा मुलगा जो चहा विकून आपल्या घराला रोजंदार करून थोडंफार आर्थिक मदत करत होता, त्याचाही जीव तिथे गेला. तुमच्या या अशा हॅमरिंग करणाऱ्या बातम्या जेव्हा हे लोक आम्ही जेव्हा ऐकतो, या कुठल्याही घटनेमध्ये माझ्या ओळखीचं किंवा माझे नातेवाईक कोणी नव्हतं तरीसुद्धा या बातम्या आमच्या अंगावर येतात, किळसवाण्या वाटतात. त्या ज्या पद्धतीने तुम्ही मांडता ना, ती पद्धत किळसवाणीच आहे नक्कीच.
आपण कुठली बातमी कुठल्या आवेशात आणि कुठल्या आवाजाच्या टोनमध्ये मांडतोय ना, याचं भानसुद्धा तुम्हाला आता राहिलेलं नाही आहे. याचं आश्चर्य वाटतं आणि आम्हाला हे व्हिडिओ करून तुम्हाला सांगायला लागतंय, हे आमचं दुर्दैव आहे. त्यामुळे कृपा करून जरा संयम बाळगून गंभीरता लक्षात घेऊन अशा बातम्यांचं वार्तांकन केलं तर जरा बरं होईल. कुठेतरी हा बदल घडणं गरजेचं आहे. मी फर्स्ट याच्या शर्यतीत तुम्ही इतकी रॅटरेस चालू ठेवली आहेत ना की ती बातमी आमच्या चॅनलवर कशी पहिली आली आणि कशी एक्सक्लुझिव्ह आहे म्हणून त्या दुर्दैवी विमानाचे तुम्ही वेगवेगळ्या अँगलने जेव्हा व्हिडिओ शूटिंग करून दाखवत बसतात ना, अहो अपघात आहे तिथं काय घडलं हे कळण्याइतपत पोच प्रत्येकाला असते हो. त्यासाठी प्रत्येक व्हिडिओ तुमचा बघत बसायची गरज नसते. पण तुम्हाला एक्सक्लुझिव्ह या नावाखाली आम्ही काहीतरी नवीन देतो आहे म्हणून तेच तेच परत सांगण्याची जी तुमची पद्धत आहे ना ती बदला थोडंसं. या गोष्टींच्या साठी तुम्ही जेव्हा वार्तांकन करता, जे दुर्दैवी आहेत, जिथं त्यांनी प्राण गमावलेले आहेत, तिथं वार्तांकन जरा संयमित करा, हे सांगायला आज लागतंय. याच प्रकारे जेव्हा हा दुर्दैवी अपघात झाला त्याच्यानंतर संजय राऊतांचं जे वक्तव्य आलं की एका पाठोपाठ एक घटना घडतायत, येस आम्हाला पण दिसतंय त्या एका पाठोपाठ एक घडतायत, पण त्याच्यासाठी तुम्ही सरकारला जबाबदार ठरवून त्यांना ना एकदम पनवती सरकार म्हणून मोकळं झालात. मग तुम्ही पनवती म्हणल्यावर पहिला विचार आमच्या मनात हाच येतो की तुम्ही जेव्हा जनाधाराला लाथाडून जनतेने ज्यांना सपशेल नाकारलेलं होतं त्या दोन्ही काँग्रेसला बरोबर घेऊन स्वतःच्या महत्वाकांक्षेपायी सरकार स्थापन केलं, पण त्यापुढे काय झालं तुम्ही विसरलात. तुम्ही पण असेच आलात, सत्तेवर बसलात आणि कोविड पण आला. मग आता त्या कोविडसाठी आम्ही तुम्हाला जबाबदार धरायचं का? तुम्ही जसं म्हणताय या घटनांसाठी सरकार जबाबदार आहे म्हणून ते पनवती, मग इथं तर फक्त एका राज्याचा ना राष्ट्राचा प्रश्न येतो. तुमच्या कोविडमुळे तर अख्ख्या जगाला हात धुवायला लावलं तुम्ही, अख्ख्या जगाला घरात बसवलं होतं. मग ते पनवतीची पुढची स्टेप आहे का सुपर पनवती म्हणायचं का काय लोकांनी तुम्हाला? किंवा अशी टीका तुमच्यावर कोणी कधी केली होती का? अगदी विरोधकात असलेल्या भाजपासुद्धा तुम्हाला म्हणलं की तुमचं सरकार आलं आणि पनवती सरकार आलं आणि कोविड आला, कोणी असा संदर्भ जोडला एकमेकांशी? पण आज तुम्ही आम्हाला तो जोडायला भाग पाडताय, कारण या आयडिया तुम्हीच आम्हाला देत असता. आमच्या मनात हे कधीही आलं नसतं, कारण आम्हाला तेवढी प्रगल्भता आहे की कोविडला उद्धव ठाकरे जबाबदार नाहीत. हां, कोविडच्या काळात जर का काही गैरव्यवहार झाला असेल, तिथलं काहीतरी धोरण चुकलं असेल तर त्यावर आम्ही टीका करू, पण ती केव्हा कुठे कधी हे कळायला सुद्धा प्रगल्भता लागते. ती दुर्दैवाने विरोधकांकडे नाही आहे. अजून अपघात होऊन काही दिवस काही क्षण लोटत नाहीत तर तुमची ही प्रतिक्रिया येत असेल तर ते खरोखरच दुर्दैव आहे. आणि ती लाजीरवाणी आम्हाला एवढ्यासाठी वाटते की कुठेतरी या अशा लोकशाहीचे आम्ही पण एक भाग आहोत की अशा सभागृहांमध्ये तुमच्यासारखे नेते तिथे बसतात.
अनेक नेते प्रगल्भता नसताना वाटेल त्या प्रतिक्रिया व्यक्त करत असतात अशा दुर्दैवी घटनांवर. तुम्ही राजकारण करा, हा तुमचा पिंड आहे, तो तुमचा व्यवसाय आहे, त्याच्याबद्दल पण आमचा आक्षेप नाही. पण कुठल्या घटनेचं आपण राजकारण करावं हे याची तरी जाण असायला हवी. एवढी माफक अपेक्षा जर का मत देणाऱ्या लोकांनी व्यक्त केली तर मला नाही वाटत काही चुकलं आहे असं. हे सगळ्याच राजकीय पक्षांसाठी आहे, पण त्यातल्या त्यात संजय राऊतांची आत्ताची प्रतिक्रिया पनवती सरकार ही पूर्णपणे आक्षेपार्ह आहे आणि कोणालाही ती पटणारी नाही. अगदी भाजप विरोधाच्या असतील, भाजपची काही धोरणं जर का लोकांना पटत नसतील तरीसुद्धा एक माणूस हा विचार करेल की नाही, ज्याला थोडी प्रगल्भता आहे तो सहज हा विचार करेल की या सरकारनी या अपघाताला कुठेतरी सरकार जबाबदार नाही आहे. त्याच्यानंतर ज्या घटना घडतात या अशा दुर्दैवी, तिथं अनेक जखमी लोकं असतात, त्यांना मदत करणारी लोकं आहेत, ते डॉक्टर्स आहेत, नर्सेस आहेत, ज्यांनी त्यांना मदत केली असेल, असे सकारात्मक कुठली तरी बातम्या दाखवा ना तुम्ही, त्यांचं कुठेतरी कोडकौतुक करा. त्यांना जर का कोणी मदत केली असेल, व्यवसायात उभं राहायला कोणीतरी हात दिला असेल तर त्यांच्या मुलाखती घ्या की जेणेकरून एक चांगलं काम लोकांच्या समोर येईल. पण नेक न करता ही अशी टीका करणं हे योग्य नाही. त्यामुळे सकारात्मकता पसरवता येत नसेल तर कृपया करून ही अशी निगेटिव्हिटी पसरवण्याचं जे तुम्ही सतत काम करत असताना त्याच्यात कृपा करून हे अपघात जे दुर्दैव घटना असतात त्या तरी तुम्ही टाळाव्यात आणि कुठेतरी आपल्यात संयम आणि माणुसकी कुठेतरी जागरूक आहे याचं एक थोडंसं तरी उदाहरण तुम्ही आम्हाला दिलं तर बरं होईल. ही साधी सरळ सोपी अपेक्षा करून मी आजचा व्हिडिओ संपवते. नमस्कार.